जामखेड शहरात आरपीआयच्या बंदचा आवाहन करण्यात आले होते. उत्स्फूर्त प्रतिसाद. सुनील साळवे कुटुंबावरील हल्ल्याचा निषेध, आरोपीवर मोक्का कारवाई व पोलीस संरक्षणाची मागणी. Jamkhed Republican Party of India Athawale गटातर्फे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या प्रकरणातील आरोपीवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करावी तसेच साळवे कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावे या मागणीसाठी आज जामखेड शहरात पूर्ण बंद पाळण्यात आला. या बंदची हाक आरपीआय आठवले गट तर्फे देण्यात आली होती. व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे दुकाने बंद ठेवून आंदोलनाला साथ दिली. त्यामुळे शहरात 100% बंद यशस्वी झाला. पक्ष पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला आहे की जोपर्यंत आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे आंदोलन सुरूच राहील.